अकोट तालुक्यात प्रहारचे चक्काजाम आंदोलन. अकोला जिल्ह्यातील शेतकरी कर्जमाफीकरिता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन करण्याचा आदेश बच्चू कडू यांनी दिला होता. त्यानुसार प्रहार जनशक्ती पक्ष अकोला, अकोट, तेल्हारा व प्रहार अपंग संघटना यांच्या वतीने गुरुवारी जिल्ह्यातील व तालुक्यातील शेतकरी, दिव्यांग, शेतमजूर, कामगार यांच्या वतीने देवरी फाटा व चोहाटा बाजार येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी मागील महिन्यात 8 दिवस बेमुदत अन्नत्याग आंदोलन केले होते. सातबारा कोरा याकरिता पदयात्रा काढून कर्जमाफी करावी, दिव्यांगांची पगारवाढ करावी यासह 17 मागण्या शासनाकडे केल्या. शासन मात्र त्याची अंमलबजावणी करायला तयार नाही. याकरिता प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांच्या आदेशाने जिल्ह्याचे शेतकरी उपजिल्हाप्रमुख जीवन खवले व जिल्हाप्रमुख कुलदीप वसू यांच्या मार्गदर्शनात ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यामध्ये सुशील पुंडकर, गोलू भगत, दिनेश जवळकर, पूर्णाजी खोडके, ज्ञानेश्वर दहिबात, इम्रान खान, बल्ली राजा व जिल्ह्यातील व तालुक्यातील विविध संघटना व शेतकरी, प्रहार सेवक, दिव्यांग बहुसंख्येने उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट, अकोला.